प्रभाग क्रमांक सतरामधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार फिरोज भाई पठाण यांनी नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी घरोघरी भेट देत लोकांच्या समस्या, अडीअडचणी जाणून घेतल्या. यावेळी लोकांनी असा निर्धार केला की फिरोज भाई पठाण हे आमच्या कायम सुखदुःखात उपस्थित असतात. नगरसेवक नसताना शिवेंद्रराजे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे आमच्या प्रभागात केली, तर नगरसेवक झाल्यावर त्यांच्या माध्यमातून भरपूर विकास कामे होतील. त्यामुळे प्रभाग क्रमांक सतरामधील सर्व महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते फिरोज भाई पठाण यांच्यासाठी मैदानात उतरले व भारतीय जनता पार्टीचे सातारा नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोल मोहिते यांनी देखील प्रभाग क्रमांक सतरामधील अनेक लोकांच्या भेटी घेतल्या. यावेळी सातारामधील व प्रभाग क्रमांक सतरामधील अनेक लोक उपस्थित होते.
या ठिकाणी सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रभाग क्रमांक सतरा या आपल्या असणाऱ्या उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आणि सातारा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी असणारे आपले उमेदवार ज्या भारतीय जनता पक्षाच्या आधिपत्याखाली आपले असणारे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या या पॅनलच्या अनुषंगानं आज आपल्या प्रभाग क्रमांक सतराच्या उमेदवारांचा आपले प्रभाग क्रमांक सतराचे उमेदवार आपल्या असणारा सर्वांना परिचित असणारे आपलं फिरोज भाई पठाण आणि दुसरे आपल्या असणाऱ्या पूनमताई निकम आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणारे आपले सातारा शहरामधून लोक लोकनियुक्त असे प्रथमच आपली निवडणूक होत आहे ते आपले असणारे अमोलजी मोहिते या आपल्या असणाऱ्या उमेदवारांचा प्रचाराचा आई जानाई माळाच्या कृपेनं आपण आज आपण शुभारंभ केलेला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की आपण ज्यावेळेस कोडोलीतून संभाजीनगर आणि विलासपूर विभक्त करत असताना आपण ज्या पद्धतीनं या ग्रामपंचायती स्थापन करण्यासाठी आपण जो लढा उभा केला आणि त्या लढ्यातून संभाजीनगर आणि विलासपूर ह्या दोन ग्रामपंचायती स्थापन झाल्या आणि त्या ग्रामपंचायती स्थापन झाल्यानंतर त्या ग्रामपंचायतीमध्ये आपले असणारे सर्वांचे लाडके नेते शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि उदयनराजे भोसले ह्या दो दोन्ही नेत्यांनी आपल्याला स्वतंत्र ग्रामपंचायती करून दिल्या आणि तदनंतर आपला कारभार चालू झाला. आणि तो कारभार चालू झाल्यानंतर आपले असणारे फिरोजभाई पठाण सारखे जरी ग्रामपंचायतीमध्ये सभागृहामध्ये जरी नसले तरी त्यांनी आपल्या असणाऱ्या विलासपूरसाठी जो काय कामाच्या माध्यमातून जो आपला ठसा उमटवलेला आहे त्या असणाऱ्या कामाच्या बळावरती आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो की आपले असणारे फिरोजभाई असतील, आपल्या असणाऱ्या लेडीज उमेदवार पूनमताई निकम असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले असणारे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोलजी मोहिते असतील, या सर्वांना आपल्याला बहुमतानं कमळ या चिन्हावरती निवडून द्यायचं आहे एवढंच मी सांगतो. आणि सगळ्यांना आपण इथं आलात त्याबद्दल आपला सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्याला एक सर्वसाधारण उद्या माघार घेण्याची मुदत आहे. ही माघार घेतल्यानंतर आपले असणारे उमेदवार की ज्यांनी जे आपले उमेदवारी आपले उमेदवारी अर्ज जाहीर करून उद्या जे कुणी माघार घेणार आहेत त्या माघार घेत असताना उद्याचा शेवटचा दिवस आहे, त्यांनाही माझी विनंती आहे की आपल्या दोन्ही राजांचे हात बळकट करण्यासाठी आपल्यालाही विनंती करतो की आपण फिरोजभाई आणि पूनम निकमना आपण पाठिंबा द्यावा आणि आपले असणारे अर्ज त्या दोघांसाठी माघार घ्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आपणाला कालावधी एक सर्वसाधारण दहा दिवसाचा कालावधी आहे. आपण जे काय आपलं शेड्यूल दिलेलं असेल त्या शेड्यूल प्रमाणे आपण सकाळी साडेआठ ते नऊ वाजल्यापासून आपल्या असणाऱ्या प्रभागामध्ये जे काय प्रचार फेरी असेल, आपली प्रचार सभा असेल, त्या सभाच्या माध्यमातून आपले असणारे सगळ्यांना माझी एक विनंती राहील, मग याच्यामध्ये ज्येष्ठ असतील, माता भगिनी असतील, तरुण मंडळी असतील, या सर्वांनी मिळून आपल्या दोन्ही उमेदवारांना भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे. याच प्रसंगी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सगळ्यांचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले वार्ड क्रमांक सतराचे उमेदवार, आपल्या सर्वांना परिचित असणारे आणि या विभागामध्ये ज्यांचं गेले पाच सहा वर्षापासून अत्यंत चांगलं असं काम सुरू आहे, ते आपल्या सर्वांचे मित्र फिरोजभाई पठाण आणि निकम वहिनी या दोघांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. खरं तर ही निवडणूक म्हटलं तर नुसती औपचार औपचारिकता राहिलेली आहे, कारण ज्या पद्धतीनं उमेदवारांचं सिलेक्शन बाबांनी केलेलं आहे, फिरोजभाईसारखे उमेदवार सातत्यानं गेले पाच सहा वर्ष या विभागामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि स्वखर्चातून मग घंटागाडी असेल किंवा इतर सामाजिक उपक्रम सातत्यानं निवडणूक असो किंवा नसो सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत पोहोचणं हा त्यांचा स्थायी भाव आहे. आणि बाबाराजांच्या बरोबर राहून या विभागामध्ये विकासाची गंगा तिने आणलेली आहे. आता नुकतंच मी येत असताना आमच्या कॉलनीतला नानांच्या घरासमोरचा रस्ता सुद्धा काम सुरू आहे. कोट्यवधीची कामं या फिरोजभाईंच्या माध्यमातून आणि बाबाराजांच्या माध्यमातून या विभागामध्ये होत राहतील. आता फिरोजभाई स्वतः उमेदवार आहेत, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा ते नगरपालिकेमध्ये जाणारच आहे, सभागृहामध्ये वहिनी पण जाणार आहे. त्या दोघांच्या माध्यमातून या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं होतील अशी अपेक्षा मी बाळगतो. आपल्या सर्वांना विनंती करतो, त्या दोघांच्या पाठीमागं आपण उभं राहायचंय. येणारे काय दिवस असतील, आपण माता भगिनी असतील, तरुण मित्र असतील, सर्वांनी फिरोजभाईंचा प्रचार घरोघरी करायचा ही विनंती करतो आणि थांबतो.
माननीय फिरोजभाईंचा अ, नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्त प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. पूनमताई निकम आणि फिरोजभाई यांचे कामं निवडणुका म्हणजे ग्रामपंचायत असल्यापासून सुरू आहेत आणि ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये जी कामं केलेली आहेत तेच तुमच्या मताचा हा शिक्काच आहे. केलेली कामं हा अ, आपल्या येत्या निवडणुकीचा हा तुमचा कामाचा ठसा निश्चित निवडणुकीत तुम्हाला यश देईल आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं मी तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा व्यक्त करतो. तसेच अ, नगराध्यक्ष अमोल अमोल मोहिते यांच्या निवडीसाठी मी अ, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जानाई माळाई प्रसन्न आपण या ठिकाणी जानाई माळा माळाईचा फिरोजभाई व निकम मॅडम यांचा प्रचाराचा नगरपालिकेच्या इलेक्शनच्या प्रचाराचा शुभारंभ करत आहे. आपण सर्वजणांना माहीत आहे, फिरोजभाई किंवा निकमबाईंना ओळख करून द्यायची आता गरज नाही. कित्येक वर्ष त्यांचा सर्व सर्वसामान्य माणसात सर्व लोकांचा फिरोजभाई म्हणजे माहीत झालं, निकम मॅडम म्हणजे सर्वांना माहीत झालेत. म्हणजे पूर्वी कसं असायचं की अचानकपणे कुणीतरी याला नगरसेवक असा नाही. बाबाराजांनी जी निवड केली आपल्या सातारा नगरपालिकेमध्ये ते सर्वांनी अगोदर कामं केली, ह्याच्यानंतर सुद्धा ते हिरोईनं काम करतात. त्यांनी अगोदर सांगितलं की जो नुसतं नगरसेवक नको आहे, त्याच्यानंतर सुद्धा लोकांनी मिक्स करणारा, आपल्या वॉर्डमध्ये कामं खेचून आणणारा आपला नगरसेवक असावे. असे दोन्ही आपल्याला आपल्याला मिळले आहेत आणि आपल्याला नगराध्यक्ष सुद्धा अमोल मोहिते सर्वांना परिचित असणारे सर्वांना मिळले आहेत. आपण सर्वांनी मिळून बाबाराजांचं माननीय उदयन महाराजांचा हात बळकट करण्यासाठी सर्वांनी या दोघांना बहुमताने निवडून द्यावं अशी मी जानाई माळ्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
माता भगिनी, सर्व ज्येष्ठ, सर्व युवक, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आपण प्रचाराची सुरुवात आज करतोय जानाईमाळ्याच्या आशीर्वादानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं आणि सगळ्या इथं जमलेले सगळ्यांच्या आशीर्वादानं आम्ही दोघं पूनमताई आणि मी सुरुवात केली. आज नारळ फोडला, उद्यापासून आपण कामाला लागायचं आहे. पण तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, अधिकृत उमेदवार भाजप पक्षाचे आम्ही दोघंच आहे, हे सगळ्यांना नोंद करावी. आम्ही दोघंच भाजप पक्षानं दोन्ही महाराजांचं मनापासून आभार मानायला पाहिजे. छत्रपती उदयनराजे भोसले, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले त्यांचं दोघांचं बी आमच्या सारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना तिकीट देऊन या विलासपूर गोळीबारचा विकास करायसाठी आम्हाला उभं केलंय. आम्ही दोघं बी सांगतो, मी सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो आणि जनाईमाळ्याच्या साक्षीनं सांगतो, आम्ही दोघं बी पैसे कमवायला नगरपालिकेत जाणार नाही. लोकांच्या हितासाठी आणि लोकांना, गरीब लोकांना मदत करायसाठी आणि आपल्या वार्डातल्या समस्या सोडवायसाठी आम्ही नगरपालिकेत जाणार आहे, तुमच्या आशीर्वादाने जाणार आहेत. आम्हाला एवढंच सांगायचंय, जे काय लोकांची कामं असतील, जे काय माझ्या माता भगिनींची कामं असतील, ज्येष्ठांची, युवकांची बारीक बारीक बी समस्या असतील, मी दोघं आम्ही शंभर टक्के सोडू. दोन्ही महाराजांना आमचा विश्वास ठेवला आणि तुम्ही सगळे ज्येष्ठ सर्व युवकांना माझ्या मागं एवढी मागं माता भगिनीनं फळी उभी केली. मी फक्त नावाना फिरोज पठाणे, मी अजून मी सांगतो, मी पाटीलच आहे, माझ्यात काय बदल होणार नाही. मी नगरसेवक झालो की माझ्या डोक्याला शिंगा येणार नाहीत, मी आया असा राहणार आहे. लोक आज माझ्याबद्दल पोस्ट करतात, चांगली गोष्ट आहे मित्रांनो, अजून चांगली पोस्ट करा. तेवढी लोक, मी लोकांच्यातला माणूस आहे, जनतेतला माणूस आहे, मी सर्वसामान्यातला माणूस आहे. त्यामुळे माझ्यावर टीका करताना व्यवस्थित करा, चांगली करा आणि भरपूर करा. मला कुणालाही वाईट बोलायचं नाही. आज सकाळपासनं माझी उमेदवारी जाहीर झाल्यापासनं लोक माझ्यावर टीका करायला चालू झाली, पण त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, अजून टीका करा, जितक्या तुम्ही टीका कराल तेवढी माझी सगळ्या समोर बसलेली, समोर उभं राहिलेली सगळी जनता ही माझ्यावर ताकदीनं उभं राहील, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि मी शब्द देतो, माझ्याकडून कुठल्याही धर्माच्या, कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पंथाच्या, कुठल्याही माझ्याकडनं चुकणार नाही. मी कुठेही चुकीचं वागणार नाही. माझ्याकडनं कुठल्याही जातीचं, मी कुठल्याही मी एका जातीचं बोलत नाही, माझ्याकडनं चुकणार नाही. तुम्ही वारंवार मला एकाच गोष्टीवर ठोकताय. मित्रांनो, मी माणसातला माणूस आहे, मी सर्वसामान्यातला माणूस आहे, त्यामुळे विचार करून ठोका. मला ठोकताय चांगली गोष्ट आहे. फेसबुकला ठोकता, व्हॉट्सअपला ठोकता, सगळीकडे ठोकता, ठोका, तुमचं काम आहे. पण मी जनतेतला माणूस आहे, मी ह्यांच्या सगळ्यांसाठी काम करत राहणार. पुन्हा एकदा सांगतो, मी तुळजाभवानीची शपथ खाऊन सांगतो, माझ्याकडनं कुठली कुठली गोष्ट चुकीची घडलं तर तुमची चप्पल आणि माझं डोकं असेल एवढंच सांगतो. त्यामुळे मला सारखं सारखं विरोधकांना काय बोलायचं नाहीये, मला काम करायचंय. मी कमळ चिन्ह उभा आहे, माझ्यावर साताऱ्यातले चांगले नगराध्यक्ष म्हणून अमोल मोहित्यांचं नाव दिलं. दोन्ही महाराजांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे. सातारचा विकास हा व्हायला पाहिजे म्हणून अमोल मोहित्यांचं नाव दिलं. यंग आहेत, लोकांचं काम करणार आहेत, अनुभवी आहेत. तिसरी तिसरी चौथी टर्म आहे अमोल मोहित्यांची. चांगल्या पद्धतीने अमोल मोहिते काम करतील. आणि माझा माझ्याकडे काय नसताना मित्र अमोल मोहिते आहे, त्यामुळं अमोल मोहित्यांना संभाजी महाराजांची जयंती असून दे, शिवाजी महाराजांची जयंती असून दे, तेव्हापासून मी ओळखतो. चांगला माणूस आपल्याला नगराध्यक्ष म्हणून दोन्ही महाराजांनी दिलाय. मनोमिलन शंभर टक्के आहे. मनोमिलनात जी काय मनोमिलनच्या वेगळे फोटो लावतात ते मनोमिलन नाहीये. दोन्ही महाराज माझ्या बरोबर आहेत. उदयन महाराजांनी बी मला तिकीट दिलंय आणि शिवेंद्र महाराजांनी बी मला तिकीट दिलंय. ही सगळ्यांना नोंद करून ठेवा. उदयन महाराजांनी बी मला तिकीट दिलंय. ही चिन्ह कमळ चिन्ह दोन्ही महाराजांचं चिन्ह आहे आणि हे सगळे जी आहे दोन्ही युती आणि कमळ हे एकत्र आहे, सगळ्यांना माहित असू दे. कुणीतरी फोटो लावतंय, कुणीतरी फोटो लावतो महाराजांचा, पण मीच अधिकृत उमेदवार आहे, पूनमताई अधिकृत उमेदवार आहे. पूनमताईच्या बाबतीत सांगतो, इतक्या वर्ष काम करते, चांगलं काम करल. तिच्याबरोबर माझे रुपालीताई काम करत होती, बाकीच्या महिला काम करत होत्या, अजून काम करणार. आम्ही एकत्र राहून काम करू. माझ्याकडे पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून सांगतो, माझ्याकडे कुठली गोष्ट चुकणार नाही. मला तुम्हाला का वारंवार सांगायला लागते, कारण की मला त्रास व्हायला लागलाय, काय गोष्टीचा त्रास होतो, पण मी कुठलीही गोष्ट माझ्या विलासपूर गोळीबारच्या हितासाठी, माणसांच्या हितासाठी, मी देवाच्या कृपेनं तुमच्या आशीर्वादानं नगरपालिकेत आम्ही दोघं सांगतो, एक रुपया कमवा जाणार नाही. नगरपालिकेत पैसे कमवायचा माझा उद्देश नाही. लोकांच्या हितासाठी, लोकांच्या मदतीसाठी चाललोय. मला एवढंच सांगायचं. दुसरं, उद्या आपल्याला अमोल मोहितेंची पदयात्रा दिली, गोळीबारमध्ये आपली पाच वाजता पदयात्रा आहे. सगळ्यांना त्या पदयात्रा यात्रेला उपस्थित राहावं. अमोल मोहिते नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहेत, आपल्या इथं पहिल्यांदा येतात. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, गोळीबारच्या ऑफिसला उद्या पाच वाजता चालू करू आणि विलासपूरला संपू. त्यानंतर बाबांची आपल्याला जशी वेळ मिळेल तसं आपल्याला काम करायचंय. पण हात जोडून सांगतो सगळ्यांना, पूनमताईचे बी हात जोडून सांगतो, आम्ही दोघं तुमच्याकडं कुठल्याही गोष्टीला मत मागायला येऊ आलो नाही, चुकलो तर आम्हाला दोघांना क्षमा करावं, पण मी चुकणार नाही. तिच्या वतीने मी सांगतो, माझ्या वतीने मी सांगतो, सगळ्या गोष्टीला विलासपूरच्या बारक्याच्या बारक्या मुलांना आणि ज्येष्ठापर्यंत मी शपथ खाऊन सांगतो, अजिबात चुकणार नाही. मी लोकांच्या हिताचं काम करणार आहे. कमळ आमचं चिन्ह आहे. आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा. कोण म्हणतंय निवडून आला, कोण म्हणतंय काय झालं, काही निवडून आलो नाही. ज्या दिवशी सर्टिफिकेट हातात घेईन ज्या दिवशी निवडून आलो हे लक्षात ठेवा सगळ्यांना. भ्रमात राहायचं नसतं राजकारणात. माझ्या नेत्याची शिकवण आहे, राजकारणात शायनिंग करायची नसती, हवेत राहायचं नसतं. ज्या दिवशी सर्टिफिकेट हातात घेईन त्या दिवशी निवडून आणीन म्हणाल, नाहीतर तुम्ही म्हणाल आपल्या समोर कोण आहे काय आहे, कुणाचा विचार करू नका. आपल्याला ताकदीनं इलेक्शन लढायचं आहे, आपण गाफील राहता कामा नाही, एवढीच सगळ्यांना विनंती करतो. सगळी बहुमतानं आला, बहुसंख्येनं आला, आनंदराव मोठे काका, सगळे ज्येष्ठ इथं सगळे मान्यवर जे खरोखर आहेत, कोण पंचायत समिती सदस्य आहे, कोण जिल्हा परिषद सदस्य आहे, कोण मार्केट कमिटी सदस्य आहे, सगळ्यांचं आप्पांना तर मी मागं सांगितलंय, ह्या इंदिरानगरमध्ये मी शपथ खाऊन सांगितली, कायम मी आप्पांचा कार्यकर्ता म्हणून राहीन आणि आप्पांच्या पायात राहीन, मी एवढंच सांगतो. आणि माझ्याकडनं कुठलीही गोष्ट चुकणार नाही. मला तुम्ही सगळीजण आला, मनापासून तुमचे आभार मानतो आणि माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.